भरपूर कमेंट होत्या की कुठून घेतला कुठून घेतला. फायनली आज समजेल कुठून घेतला ते.
हा.
काय असेल स्पेशल गिफ्ट, काय असेल स्पेशल गिफ्ट, काय आहे काय आहे?
गेले किचन मध्ये पसारा घालायला.
हो मग पसारा काय पसाराच झाला रे.
मग या काय, या काय.
<laughs> तू ब्लॉगला सुरुवात पण केली वाटतं. सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
हम्म. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
सो आज वजडी जास्त शिजाची निंजा टेक्निक काय साफ करायची एकदम पूर्ण लई लई वायता घेत रे, जाम वायता घेत साफ करायला.
<laughs> हम्म. मेहनत पण खायला कशी.
खायला भारी वाटतंय पण जाम मेहनत येते जाम.
<laughs>
हे आता बघ पटापट निघेल.
कधीपासून टाकलं नव्हते काय पाण्यात?
हे काय हे साफ पण केले बघ, कसं साफ निघतं बघ, तेल फुलीत.
अच्छा, एकदम सफेद. मग खायला घाण नाही वाटत हो ना.
आता बघ दाखवते बघ जागेवर. जरासं अजून ठेवले असते तर ते शिजून निघले असते. आता बाई सगळा आहे ना या सगळा निघल.
हम्म.
हे बघ एकदम इझी
हा, लगेच निघतं ना ते.
निंजा टेक्निक. पण याला चव कमी थोडी.
का?
जर चुन्याशी साफ केली ना तर ही चमडी आहे ना ही बाई, ही निघत नाही, याची घाण निघते.
हा.
अजून भारी.
हा का?
बाबा तसा साफ करायचा बाबा चुन्याशी, काय खाशील मग चुना.
हा. चुना लावतात का?
आता ही काय नवीन नवीन टेक्निक.
माझा फेवरेट
तुझा फेवरेट फेवरेट चॉकलेट खा. आणि हा आज आपण आपली वजरी झाली ना की तुझे गिफ्ट ओपन करू.
चॉकलेट. हम्म. हम्म.
एक स्पेशल गिफ्ट आहे त्यात, खूप स्पेशल म्हणजे जाम भारी बर्थडे गिफ्ट.
हा. हो. <laughs>
खरंच तो जाम भारी आहे, स्पेशली आम्हाला दोघांना खूप आवडलाय. तो आम्ही ओपन करून दाखवू.
दाखवू.
सो आता मी सगळा साफ करतो आणि तू काय करते?
आणि यो पसारा आवरेन.
<laughs> नाही यार एवढा मी साफ करून देईन गे, तुझ्यावर नाही ठेवत. आणि वरती कुर्र हा.
नको घ्या.
आणि ह्याच महिन्यात गणेश पूजन आहे वरचा, आणि ह्याच महिन्यात लग्न पण आहे आणि पूजा पण आहे.
लग्न सुद्धा आहे.
सो तुम्हाला अपडेट ब्लॉगच्या द्वारे भेटतच जाईल,
त्याच्यामुळे व्लॉग मिस नका करू, डेली व्लॉग बघा.
मिस नका करू. तारीख लवकरच समजेल लग्नाची, याच महिन्यात आहे.
लवकरच जवळच आली आहे.
आता 7-8 दिवसात गणेश पूजन आहे, सो सर्व सामान वगैरे आणायला जायला लागेल, म्हणजे घरातून आई पप्पांना सोबत घेऊन. तर आम्ही दोघंच नाही,
<laughs>
आई आली तर ठीक लाजते यायला. तुम्ही स्वभाव ओळखला असालच, जाम लाजते यायला, बिलकुल जमत नाही
आणि ट्रॅव्हलिंग तर त्यांना बिलकुल नाही जमत, त्यांच्याकडे गोल्या असतात सोबत.
सोबत. आता बर्थडेला आले, केक कापला आणि जाऊन झोपली.
झोपल्या, जेवल्या आणि झोपल्या आणि सकाळी निघल्या.
हा, 6च्या आधीच टांगा पलटी घोडी फरार.
<laughs>
आम्ही उठतो तो गायब सगळी.
चला करा पटापट साफ.
येस,
हम्म?
आता साफ करीन, तोडीन आणि मग हिच्या हवाले करीन.
हम्म. हा, मग ते मला नाही येत तर तुम्हालाच करायला लागेल ना.
चलो
चलो करा पटापट. आम्ही रात्री बघा काय केलं, पॉपकॉर्न.
पॉपकॉर्न पॉपकॉर्न एक नंबर, 10 रुपयान काम फिट दोघांचा.
<laughs> ती पॉपकॉर्न वाली पण रील लवकरच येईल.
हा,
टुबुक टुबुक.
टुबुक टुबुक टुबुक. मस्त जेवण वगैरे झाला आमचा आणि मॅडमला लागली घाई, ती म्हणजे गिफ्ट ओपन करायची.
<laughs>
म्हणजे अर्धे गिफ्ट राहिले तिकडं, हा दापोड्याला राहिले.
हा, ते गाडीतच गेले.
सो चला, भरपूर कमेंट होत्या. कशाच्या कमेंट होत्या?
गिफ्ट्स
गिफ्ट आणि
आणि ब्लाऊज.
ब्लाऊज जास्त कमेंट होत्या ब्लाऊजसाठी.
ब्लाऊजसाठी. चला, हा तर पहिला मी हा ओपन करेन, कारण माझ्या दिदू सोनाने केलाय.
आणि हा तर ब्लॉगमध्ये बघितलाच असेल. हा,
मस्त केलाय. इकडे बघा, हॅपी बर्थडे माऊ.
हॅपी बर्थडे माऊ.
दिदूनी लिहिलंय आणि त्याला डेकोरेट पण दिदूनेच केलंय आणि फुल हार्ट के साथ.
हा,
<laughs>
फुल फुल. ते आता थोडे डॅमेज झालं ना, यो शोकेशवर इथं लावू आपण पद्धतशीर.
हा हा, विश you happy birthday Mau.
Mau.
<laughs> Cake पण बनवलाय तिने आणि बलून्स.
6 आणि 4 वर्षाचे आहेत दोघी पण.
हा, खूप छोट्या आहेत त्या.
हा,
आणि बलून्स पण, केक पण आहे बघा, किती भारी वाटतं. आणि शेवटला माऊ आणि खूप सारे हार्ट.
शेवटला माऊ हार्ट्स.
बेस्ट गिफ्ट आहे माझ्यासाठी हा तर.
<laughs> डिडू शोनानी बनवला.
मला जाम आवडला. हा, ती मला बोलत होती, ती तुम्हाला बोलत होती माऊ तुझ्यासाठी सरप्राईज आहे, सरप्राईज आहे. मस्त केलाय.
हिंट देत होती काय?
हा. <laughs> आणि नेक्स्ट येईल आपला ब्लाऊज.
ब्लाऊज भारी होता, भारी मस्त वर्क केला एकदम.
जो ब्लाऊज, हा मी थोडासा तो म्हणजे हे करून ठेवलाय, उलटी घडी करून ठेवली त्याची, कारण हे होते ना डायमंड्स आहेत.
हा हा हा, डायमंड आहे.
भरपूर कमेंट होत्या की कुठून घेतला कुठून घेतला. फायनली आज समजेल कुठून घेतला ते.
हा, एक मिनिट, इकडे बघा, ही बॅक आहे आणि हे स्लीव्ज आहेत, फुल डायमंड वर्क आहे.
बॅक पूर्ण वर्क आणि कोणी केलेलं आहे ते
आणि हा केलाय Pransal Designer, त्या ताईंनी मला करून दिलं, म्हणजे माझ्या बर्थडेसाठी स्पेशल. खूप सुंदर आहे.
कराव्याला आहे त्यांचा शॉप.
कराव्याला. हा, तुम्हाला ॲड्रेस हवा असेल तर मेसेज करा, आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देऊ.
ॲड्रेस हा करावे गावातच आहे, मंदिराजवळ.
हां, फुल ॲड्रेस आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देऊ. आणि वर्क एवढं सुंदर आहे ना, साडी पण एवढी भारी वाटत होती त्याच्यावर आणि सर्वांना ब्लाऊज आवडलं, खूप आवडलं.
आवडला.
खूप सारे कमेंट्स होते. छान आहे, भारी वाटला.
आणि आजचा दुसरा स्पेशल गिफ्ट जो खरंच खूप स्पेशल आहे, लय भारी गिफ्ट आहे.
स्पेशल गिफ्ट <laughs> दिसतंय काय? दिसतंय
काय दिसते? हा दिसते दिसते दिसते.
काय? Thank you दिले ते दिसतंय.
हा, आणि आतमध्ये काय ते पण दिसते.
<laughs> हा, मी ओपन करते.
<laughs> डॅन. तर लगेच लावू आपण, लगेच लावू.
हा.
चांगल्या कामाला खोटी नको.
ओ, सीझर पाहिजे होती.
एक्साइट ना. अरे जल्दी खोलो, सुबह पनवेल निकलना है.
वाले थांबा, मी सीझरच आणते.
थांब मी घेऊन येतो.
नको नको, झाला.
झाला?
हा,
डॅन टॅडँग
अजून ढांटाणा नाही वाली आहे ना.
डॅन टॅडँग डॅन टॅडँग. काय असेल स्पेशल गिफ्ट? काय असेल स्पेशल गिफ्ट? काय आहे काय आहे?
<laughs> हो,
बाबा बरीच पॅकिंग आहे.
खूप आहे. हो,
कसं आहे काय?
तुम्हाला दिसते का काय?
मागून दिसते बस. हो हो. ये पंकज अँड Bhakti Thakur ही समोर लावायची दरवाजावर.
बाप्पा. हा, कुठे लावायची ते पण आम्ही दाखवणार आहोत.
येस, लगेच लावून टाकू. चांगल्या कामाला खोटी नको. एक नंबर ना, भारी आहे भारी आहे. आणि हा स्पेशल गिफ्ट कोणाकडून आलाय सांगशील का जरा?
हा AK resin art हा इंस्टाग्राम पेज आहे आणि तो पेज हँडल करते माझ्या ताईची मुलगी अर्निका.
अर्निका. सो तिचा पण कॉन्टॅक्ट नंबर आपण डिस्क्रिप्शनमध्ये देऊया, म्हणजे कोणाला आवडला तर ऑर्डर करतील ना.
हो, खूप सुंदर आहे. हो, आणि मी लवकरच रील सुद्धा कोलॅब करणार आहे. तुम्हाला जर Insta ID हवी असेल तर मी 2 दिवसात रील अपलोड करणार आहे.
येस,
तुम्ही तिला DM करा. खूप सुंदर आहे, खूप आवडला.
लगेच फिट करून टाकूया.
कसं दिसतं ते बघूया आधी डोरला.
मस्त. हा हा हा.
चला.
येस, फायनली.
<laughs> सुंदर वाटते ना?
मस्त वाटते मस्त वाटते, आवडलं.
टणटणे टणटणे.
इथे येणार आहे हा.
हा, मस्त वाटतंय.
हम्म? छान वाटते ना?
मस्त वाटतंय, Perfect.
Thank you dear, thank you so much.
लावायचा का?
आता लावायचं लगेच?
मग काय.
चालेल.
आमचा लावण्याचा प्लॅन कॅन्सल झाला, कारण वरती काम चालू आहे. पूर्ण काम झाला, साफसफाई झाला की लावू, कारण हां, धूल वगैरे उडेल ना सगळे.
तेव्हा लाव. आणि हे व्हाईट आहे ना?
वाईट आहे.
सुंदर आहे ना?
सो चला.
खूप छान आहे, समोरून पण खूप भारी वाटते.
भारी वाटली.
जेव्हा म्हणजे यूट्यूब फॅमिलीचे मेंबर येतात संकष्टीच्या दिवशी, तेव्हा घरी येतात, तेव्हा जर तुम्ही आलात तर समोरून बघा, खूप सुंदर वाटतंय, मस्त वाटतंय.
हां, भारी वाटतंय.
<laughs>
<laughs> नुसती खुश काय?
मस्त आहे.
हो गे.
<laughs> मला खूप आवडलं, खरोखर खूप आवडला, छान वाटतंय.
बर्थडे सेलिब्रेशन चालू झालेलं आहे इकडे.
हॅपी टू you बोलते.
हे आपण केक कापूया ना.
ए, केक कापूया केक.
असं नाही, उलटा पकडलं, उलटा.
उलटा पकड बघ. तो
तू बस अक्षुमय.
हा, या दीदी या.
तू ये असू त्याला घे इथं बस.
केक जवळ घे थोडा. Yes.
अरे
Happy birthday, happy birthday, happy birthday.
मग
इकडे लाईव्ह आणि इकडे केक कटिंग.
मार.
फुकर.
इथनच करतोय.
या आपण कापूया.
जा रे, जवळ जा.
आपण कापूया ना.
नाही, तुला याला घाबरते.
इथे हा, हा. फुकर फुकर.
फुक मार. आयला मारते.
कर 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 कर, अजून अजून.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Bhakti, happy birthday to you. झाला झाला यार, बाबा बाबा.
उठला.
तुम्ही इकडून फिरवतोय.
बाबा यो आता पाय काढील कोण? अरविंद भाऊलाच सांगायला लागेल सगळा साफ करायला.
नाव सांगते घाण केली म्हणून.
काय रे?
बाबू, कोणी काढली सांग घाण?
कोणी केली घाण?
ए बाबू, कोणी घाण केली? कोणी?
घाण कोणी केली?
घाबरला तो. चला, आता मस्त जेवून घेऊया सगळे पद्धतशीर.
काय?
चला.
You.
छकुलीने आणलेला एक गिफ्ट.
Thank you.
आणि गिफ्ट.
ओपन करू का? का नंतर करू?
नंतर करायला.
क्या सोच रही हो? तोडो फोडो. मस्त बर्थडे सेलिब्रेशन झाला आणि आता काय गिफ्ट आहे बघूया.
अजून एक gift.
अजून एक गिफ्ट.
क्या रहेगा बिटवा?
काय माहिती.
अरे जल्दी फोडो जल्दी. काय?
काय माहिती, थांबा ना एक मिनिट. ओपन पण नाही करून ते. अरे त्यातच गेलं.
अरे अरे.
काहीच नाही.
काहीच नाही, रिकामा
परफ्यूम.
परफ्यूम.
Thank you.
मस्त गिफ्ट आहे परफ्यूम. कसा?
भारी आहे. मस्त आहे वा.
चलो, झाला, गिफ्ट फोडले, बाकीचे राहिले तिकडे. सो बघूया, ते कधीतरी दाखवू.
<laughs> हा.
आता ते राहिले 8-9 दिवस राहिले तिकडे.
हा.
सो चला.
आता डायरेक्ट भाईच्या बर्थडेला.
आता डायरेक्ट भाईच्या बर्थडेला.
आता हे टाकून देऊ फक्त, हे ठेवू.
हा.
हे पसारा नको ना.
सो पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.
Bye bye.